पायवारीचा आनंद घेत आहेत. मज पामरा हे काय थोरपण, पायीची वाहन पायवारी. मी आपला एक सर्वसामान्य एक भक्त आहे शंकर बाबांचा. मी अमरावतीला जातो, सतत गेलं की बाबांचं दर्शन घेणं. त्यांनी अतिशय सुंदर असं बनवलेलं विश्व मंदिर, जसं आपण ह्या मंदिरात आलोय ना अशी शांतता इथं आल्यानंतर विठ्ठल रुक्मिणीची जशी मूर्ती आहे तिथंही तशीच आहे. इथं जशा मूर्ती आहेत हनुमंतरायाच्या आहेत, गरुडाच्या आहेत, त्यांनी असं सुंदर असं विश्व मंदिर बनवलेलं आहे. आणि त्या मंदिरामध्ये घेतलेली ती जी एक शांतता आहे, तिथे सकाळी काकडा, काकड्यामध्ये जे काय आनंद लुटायचा असतो, सगळे भक्त येऊन सकाळी सकाळी काकड्याचा आनंद लुटीत असतात. आणि सकाळच्या वेळी सद्गुरू शंकर बाबांचा एक ध्यानाचा कार्यक्रम असतो. त्या ध्यानाचा कार्यक्रम प्रार्थना झाल्यानंतर होतो. प्रार्थना तिथं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची प्रार्थना चालू असते, सकाळी काकडा चालू असतो. ते झाल्यानंतर बाबांच्या सद्गुरुधाममध्ये दरबारामध्ये अभंगवाणी होते. असे सगळे बाबांचे एक एक कार्यक्रम होता, असे प्रवचन एक एकाहून बळी असे सा-, सर्वसामान्य तिथं व्यक्तिमत्व नाहीत, असे सगळे वेगवेगळे अनुभव घेतलेले, ब्रह्मज्ञानाचा आस्वाद घेतलेले भक्तमंडळी बाबांच्या चरणी लागत असतात आणि एक एक सगळा अभ्यास करीत असतात. आणि त्यामधला मी एक छोटासा एक कण आहे आणि मला इथं विठ्ठल महाराजांनी प्रथमतः संधी दिली आणि तेही मी भेदभेद बसलेलो आहे, मला काही जास्त येत नाही. समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, भवती शोभे सिद्ध मांदी, भवती शोभे सिद्ध मांदी. अशी समाधी सोहळा त्या आळंदीमध्ये ज्यावेळी झाला असेल, हजारो विमानांचा तिथं पुष्पवर्षाव करण्यासाठी आलेली आहेत. संत नामदेवराय आलेले आहेत, स्वतः भगवंत पांडुरंगराय आलेले आहेत. हाताला धरून ती समाधीसाठी त्या स्थळापर्यंत त्यांना घेऊन गेलेले आहेत. आणि मी त्या समाधी सोहळ्याचं जास्त वर्णन करू शकत नाही, पण समाधी सोहळा ज्यावेळेस परिपूर्ण झाला त्यावेळेस सगळे त्यांचे बंधू भगिनी सर्व भक्त असे धायगोळ मोडून रडत होते. आपलं संसारी शब्दामध्ये मी वर्णन करीत आहे. आणि ते ज्यावेळेस समाधीस्थ झाले त्याच्यानंतर कित्येक दिवस लोटले आणि ज्यावेळी एकनाथ महाराजांना एक अनुभव आला स्वप्नामध्ये की, अ, मला ह्या अजान वृक्षाच्या मुळीनी माझ्या गळ्याला एक वेढा मारलेला आहे, तो येऊन काढ. अजान वृक्षाची मुळी कंठास अजान वृक्षाची मुळी कंठाशी लागली, येऊनी सत्वर वेगी काढ वेगी, येऊनी सत्वर काढ वेगी. एकनाथ महाराजांना हा दृष्टांत झाल्यानंतर एकनाथ महाराज पैठणला होते. ते उठल्यानंतर ब्रह्ममुहूर्तावरती चार वाजता ते इथं जशी आपली पांडुरंगाची आणि रुक्मिणी मातेची मूर्ती आहे तशीच त्यांची स्वतःचं पैठणला मोठं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये त्यांची सेवेची एक बाजू होती. ते उठल्यानंतर त्या मंदिरामध्ये गेले, त्यांनी अभिषेकाला सुरुवात केली. अभिषेक झाला संपूर्ण आणि पांडुरंगाला आणि रुक्मिणी मातेबरोबर बोलत आहेत की माऊली ज्ञानेश्वर माले महाराजांचा मला संदेश आलेला आहे स्वप्नामध्ये, येऊन माझ्या कंठाला लागलेली ती मुळी काढावी असा मला उपदेश आलेला आहे. मग एकनाथ महाराज पैठणवरून पायी निघाले. साधारणपणे दोनशे अडीचशे किलोमीटर अंतर आहे पैठण ते आळंदी. त्यावेळी जंगल होतं उभं, संपूर्ण जंगलामधून चालत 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 एकनाथ महाराज निघालेले. आणि ते सर्वसामान्य नव्हते. एकनाथ महाराजांची म्हणजे अशी सहा फूट हाईटची अशी भव्य दिव्य मूर्ती होती आणि अतिशय अशी बलाढ्य मूर्ती होती. त्यांचे जनार्दन स्वामी जे गुरु होते ते सरदार होते आणि त्या सैन्यामध्ये स्वतः एकनाथ महाराजांनी युद्ध केलं. त्यावेळेस तीनशे साठ गनिमांची त्यांनी मुंडकी छाटलेली असा उल्लेख आहे. एकनाथ महाराज शूर योद्धे सुद्धा होते. आपल्या हिंदू धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी महान कार्य केलेलं होतं आणि भक्ती मार्गाचा भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ असा त्यांचा कळस झालेला होता. कारण त्यांच्या कुळीचा, ते भानुदासाच्या कुळी महाविष्णूचा अवतार म्हणून ते जन्माला आलेले होते. भानुदास महाराजांची एवढी मोठी सेवा होती की ज्यावेळेस पंढरपूरवरती परकीयांचं राज्य आलं त्यावेळेस त्यांनी त्या विहिरीमध्ये जवळजवळ तीन चार वर्ष पांडुरंगाची मूर्ती अशी आपल्या तांदळामध्ये आपल्या ठेवून व्यवस्थित रोजची नित्यपूजा अर्चा सगळी चालू ठेवली होती. त्याचा आशीर्वाद म्हणून त्यांना भानुदासाच्या कुळी त्यांना महाविष्णूचा अवतार म्हणून जन्माला घातलं होतं. अशी त्यांची पायवारी चाललेली होती आळंदीपर्यंत. आळंदीला आले, इंद्रायणीमध्ये स्नान केलं, मणिकर्णेचं गोदावरीचं दर्शन घेतलं. अनेक नद्यांचे उगम तिथं आलेले आहेत, अनेक साधू संतांच्या समाधी आहेत. आपल्या आळंदी म्हणजे एक शक्तिपीठ आहे आणि चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्धपीठ मिळा असे सिद्धेश्वर भगवंतांचं दर्शन घेतलं. आळंदीमध्ये एकनाथ महाराज आले अशी चाहूल लागली आणि त्यांच्या भेटीसाठी तिथली मंडळी सुद्धा येऊ लागली. एकनाथ महाराजांनी ठरवलं की आता आपण ह्या सिद्ध समाधीमध्ये आतमध्ये जाऊन आजपर्यंत कुणी तिथं प्रवेश केलेला नाही, फक्त एकच पुरावा आहे, शास्त्रामध्ये आहे, ग्रंथांमध्ये आहे. एकनाथ महाराजांनी एकट्यानेच त्या ढवळ्या नंदीपासून प्रवेश करून एंट्री केलेली आहे.
त्या ज्यावेळेस ढवळा नंदी येतो, आत्ता आपण जरी आत्ता एवढे जण जरी लागलो तरी ढवळा नंदी सहजासहजी हलायचं नाही. एकनाथ महाराजांनी सहज तो बाजूला केलेला आहे. म्हणजे शक्तीचं सामर्थ्याचं किती त्यांचं अंग असेल याचा विचार करा. आणि ढवळा नंदी हलवल्यानंतर खालची फरशी बाजूला घेतली आणि थोडी बाजूला झाल्यावरती खालून जे प्रकाश यायला लागला, एवढा दिव्य तेजपुंज प्रकाश होता की तो प्रकाश एकनाथ महाराजांना सहन होत नव्हता. तो अभंग म्हणताय त्यांना, दिव्य तेजपुंज मदनाचा पुतळा.
दिव्य तेज पुंज मदनाचा पुतळा.
हा, ते एवढं तेज होतं त्यांचं, ते माऊलींच्या अंगामधलं ते जे तेज होतं त्या तेजामुळे त्यांना ती फरशी हलवता येत नव्हती एकनाथ महाराजांना. परत एकनाथ महाराजांनी माऊलींना प्रार्थना केली, माऊली तुमच्या गळ्याला मुळी लागलेली ती मी काढण्यासाठी आलेलो आहे, तुम्ही तुमचं तेज थोडंसं काही काळापुरतं कमी करू शकता का? मला ह्या तेजाने मला पुढचं काही दिसत नाही, तुम्ही हे थोडं तेज कमी करून मला आतमध्ये येण्यासाठी वाट करून द्यावी. मग एकनाथ महाराजांनी त्या पायऱ्या ज्यावेळेस तो चौथारा बाजूला केला आणि पायऱ्यांनी उतरत आत गेले, सगळे स्वच्छता केली आतमध्ये, माऊलींच्या गळ्याशी जी मुळी लागली होती ती काढली आणि खरा तिथून पुढं माऊलींच्या ज्ञानेश्वरीचा प्रचार चालू झाला. आणि तो प्रचार एकनाथ महाराजांपासून तर जोग महाराजांपर्यंत आला. सद्गुरुदेव जोग महाराजांनी अखंड संपूर्ण भूतलावरती त्याचं प्रचाराचं कार्य केलं. त्यांच्याकडे सर्व प्रकारचे सर्व इंग्रजी बोलणारे, अनेक भाषा बोलणारे साधक होते जोग महाराजांकडे. त्यामुळे त्या प्रचार कार्याला एवढा वेग आला. आपल्या भारतातच नाही, भारताच्या बाहेर त्या ज्ञानेश्वरीचा एक एक वाक्याचा प्रचार चालू झाला. कारण ते स्वतः सद्गुरू स्वरूपच होते जोग महाराज, एवढं त्यांच्याकडं ज्ञानाचं होतं. अखंड मंडलाकारम व्याप्तम येन चराचरम तत्पदम दर्शितम येन तस्मै श्री गुरवे नमः.
व्याप्तं येन चराचरं दर्शितं तं येन तस्मै श्री गुरवे नमः.
ती चराचरामध्ये व्याप्त असणारी गुरुदेवांची शक्ती त्यांच्याकडे होती आणि त्या शक्तीच्या प्रभावाने त्यांनी ते कार्य पुढं चालू ठेवलं होतं. मग एकनाथ महाराजांनी परत सगळी साफसफाई केली आणि त्या माऊलींच्या गळ्याची मुळी काढली हजार पुरुषाची आणि ते संपूर्ण परत आहे तसे स्वच्छ चौथरा ठेवला, त्याच्यावर नंदी ठेवला आणि बाहेर त्या एकनाथ फार म्हणून आळंदीमध्ये प्रसिद्ध आहे, तिथं त्यांनी पारायण तीन महिन्याचं चालू केलं. मग त्या ह्या ज्ञानेश्वरी आता परिपूर्ण आपल्या हातामध्ये जी आहे ती एकनाथ महाराजांनी काना मात्रा वेलांटी त्याचे अठरा अध्यायाचे व्यवस्थित विभाजन करून संपूर्ण अध्यायांना एक असं अलंकारिक स्वच्छ स्वरूप दिलं, शुद्ध स्वरूप केलं. तसंच आपल्या संत शंकर बाबांच्या एक अस्मरणीय तुम्हाला क्षण सांगतो. बाबा ज्यावेळी यात्रेसाठी निघाले होते, शंकर बाबा यात्रेसाठी निघाले. यात्रेसाठी निघाल्यावरती ते पहिले आपल्या चंद्रभागेमध्ये आले पंढरपूरला. चंद्र भीमानी चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा सकळ पापे जाते भंगा.
सकळ पापे
असं त्या चंद्रभागेमध्ये स्नान केलं, पुंडलिक रायाचं दर्शन घेतलं आणि बाबांचं सतत अखंड ध्यान, ध्यानाची त्यांची समाधी स्थिती ही अखंड शंकर बाबांची, जी जन्मापासून तर त्यांची जी साधना चालू आहे, ज्यांना विदर्भामध्ये माऊली असं म्हणतात, ज्ञानेश्वर माऊलींचा अंशावतारच श्री संत शंकर बाबांना गणलं जातं, कारण त्यांची परंपरा अशी शुद्ध आहे बाबांची. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयांचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोजविले. ज्ञानदेवापासून हैबत बाबांची परंपरा चालू झाली आणि हैबत बाबांकडून बेंडोजी समर्थ बेंडोजी महाराज आणि समर्थ माईबाई महाराज असे माईबाई महाराजांनी आपल्या माईबाई का सकल पसारा आडकोजी को पलभर में तारा, एक सेकंदामध्ये त्या आडकोजी महाराजांच्या डोक्यावर हात ठेवला तर जसं स्वामी समर्थांच्या अंगावरती वारूळ वाढलं होतं तसं आडकोजी बाबांच्या अंगावरती वारूळ वाढलेलं आहे. परंपरा सांगतोय संत शंकर बाबांच्या आदिनाथापासून आलेली, माऊलींपासून आलेली शंकर बाबांची जी परंपरा आहे ती आडकोजी बाबांच्या अंगावर वारूळ वाढलं. बारा वर्षानंतर पूर्ण तपश्चर्या झाल्यावरती राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असे प्रचंड वैराग्य सत्पुरुष त्यांच्या हाताखाली निर्माण झाले. समर्थ सद्गुरू लहानुजी महाराज ज्यांनी बारा वर्ष सूर्याचं ताटक केलेलं आहे, सूर्य उगवल्यापासून तर मावळेपर्यंत सूर्याला पाहणं असं बारा वर्षाचं त्राटक त्यांच्या नेत्रामध्ये एवढी तेज होते की ते भिंतीकडे बघत राहायचे. पुन्हा माणसाकडे पाहिलं चुकून एखादा भस्म होईल ह्या भीतीने ते भिंतीकडे पाहूनच बोलायचे. कुणाला नुसती चिमूटभर माती दिली त्या सत्यदेव बाबांनी तर त्याची सगळी कार्य पूर्ण व्हायची. असे सत्यदेव बाबा महावैराग्य विभूती निर्माण केलेली आहे त्या आडकोजी बाबांनी आणि लहानुजी बाबांनी. हे आपलं शंकर बाबांचं जे तेजस्वी जे सगळं कार्य आहे ते आशीर्वाद देऊन त्यांना संपूर्ण त्यांच्या गुरुपरंपरेमधली दीक्षा देऊन जशी ब्रह्मगिरी परावरती सहा महिन्यामध्ये आपल्या निवृत्तीनाथांना गहिनीनाथांनी दीक्षा दिली होती. ज्या वेळेस माऊली स्वतः सोपानदेव बाबा आणि निवृत्ती महाराज आणि आदिमाया शक्ती मुक्ताई हे ब्रह्मगिरीवरती गेले होते प्रदक्षिणेसाठी. ब्रह्मगिरी प्रदक्षिणा त्याच्या पुण्या नाही गणना, एवढं सामर्थ्य त्या ब्रह्मगिरी पर्वताचं आहे.
गणा.
गौतम ऋषींचा मोठा आश्रम आहे, जटा आपटलेले आहे. शंकरांनी गोदावरीचं तिथं स्थान आहे मोठं. कुशावरती करिता स्थान त्याचे वैकुंठे राहणे, कुशावरती तीर्थ आहे तिथं, वैकुंठामध्ये जायला मिळतं त्या कुशावरती, त्या तीर्थावरती स्नान केल्यावरती. एवढं त्या सहा महिन्यामध्ये निवृत्तीनाथांना संपूर्ण ती नाथपंथाची दीक्षा दिली. तशीच दीक्षा आपल्या शंकर बाबांना समर्थ लहानुजी बाबांनी दिलेली आहे.
वा.
त्यांची अखंड ध्यानाची साधना, नामस्मरण, रामकृष्ण नामे हे दोन्ही साधनी हृदय मंदिरी स्मराकारे, जसे माऊली म्हणतात तसे अखंड हृदयामध्ये रामकृष्ण हे नाम बाबांनी अखंड जपत ठेवलेलं आहे. आणि हरित हरिपाठामधला अखंड शब्द आहे. हरिपाठामध्ये एकशे आठ वेळा हरी हा शब्द आलेला आहे. हरी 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 म्हणारे सकळ, तेने माया जाळ तुटेल. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हे रामकृष्ण हरी हा मंत्र अखंड बाबांचा नित्य मंत्र आहे. तो सगळा उघड मंत्र आहे. बाबांनी हे मंत्राचं बीज सगळ्यांना देऊन टाकलेलं आहे. आणि शंकर बाबांची अशी संपूर्ण तुम्हाला परंपरा सांगितली. ते पंढरपूरला पोहोचलेले होते आणि पंढरपूरला आल्यावरती पंढरीशी जाय जाता अभंग नंतर घेतो.
पंढरीसी जारे आल्यानो संसारा,
पंढरीशी जारे आल्या नेव संसारा,
दिनाचा सोयरा पांडुरंग.
दिनाचा सोयरा पांडुरंग. तो दिनाचा सोयरा तिथं वाट पाहत आहे. आणि बाबा त्या चंद्रभागेमध्ये स्नान करून आपल्या पुंडलिकाचं दर्शन घेतलं आणि ध्यानाला बसलेले. त्या ध्यानामध्ये आपल्याच माहेराचा एक संत महात्मा आलेला आहे. त्याची आजपर्यंत एक ज्योत गेली असेल आपल्या रुक्मिणी मातेपर्यंत, कारण बाबांच्या आश्रमपासून फक्त अठरा किलोमीटर पर्यंतच अंतर आहे, फक्त अठरा किलोमीटरचं आपल्या रुक्मिणी मातेचं. आणि आता आपल्या ह्या रथामध्ये, आपल्या ह्या पालखीमध्ये सुद्धा सोहळ्यामध्ये रुक्मिणी मातेच्या पादुका असतात अखंड, आणि त्यांचे दोनशे वारकरी अखंड चालू आहेत आपल्या शंकर बाबांच्या दिंडीमध्ये. म्हणजे पंढरपूरची वारी ज्यावेळेस आषाढी असते त्यावेळेस. आणि बाबा ध्यानाला बसलेले, स्वतः रुक्मिणी मातेने पांडुरंगांना निरोप पाठवला की आमच्या माहेरचे संत आलेले. ध्यानामध्ये बसलेले असतानाच ध्यानामध्ये येऊन दोघांनी दर्शन दिलं शंकर बाबांना की तुम्ही काहीतरी आता लिहित जा, तुम्ही आता शांत थांबू नका, तुम्ही लिहित जा. मग बाबांची समाधी संपली, सगळ्या भक्तांना घेऊन आतमध्ये रावळामध्ये आले. गणेश रायांचं दर्शन घेतलं, आतमध्ये तुकाराम महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेऊन पांडुरंगा साठ पर्यंत येऊन पोहोचले. भाविकासाठी उभा, भाविकासाठी उभा विठू कैवल्याचा गाभा, विठू कैवल्याचा गाभा. मग दर्शन घेतलं, तिथून आळंदीला आले. आळंदीला इंद्रायणीचं दर्शन, माऊलींचं दर्शन. माऊलींनीही संदेश दिला, लिहित जा. मग कोल्हापूरच्या मातेचं, तुळजापूर मातेचं दर्शन घेऊन बाबांनी अशा अनेक यात्रा केल्या आणि ते यात्रा करून आश्रममध्ये गेले. काहीतरी लिहित जा, लिहित जा म्हटले. आणि मग त्यांचे गुरुवार आला. दर गुरुवारी त्यांच्या गुरूंच्या दर्शनाला जायच्या आश्रममध्ये आणि लहानुजी बाबांच्या दर्शनाला गेले. आणि गे-, गेल्यानंतर बाबांनी त्यांच्या चरणावरती नतमस्तक झाले आणि नतमस्तक झाल्याबरोबर लहानुजी बाबा बोलले की लहान्या, हा घे डोळा. मग बाबांनी तो कृपा आशीर्वाद घेतला, आश्रममध्ये आले. कित्येक दिवस मौनामध्ये राहिले, कुणाशी बोलले नाही. अखंड मनामध्ये, आपल्या हृदयामध्ये रामकृष्ण नामे ही अखंड चालू ठेवली, समाधी स्थिती चालू होती. त्यांचं ते एवढं वैराग्याचं, त्यांचं ब्रह्मचार्याचं एवढं तेज पुंज शरीर, असं संपूर्ण शरीरामधून संपूर्ण वेगळ्या प्रकारची शक्ती बाहेर पडती का काय असं सगळ्या पुढच्या काय संत होई तेव्हा संत कळे. ज्यावेळेस आपण पुढच्या माणसाला ओळखायचं असेल तर आपलं पण ज्ञानाची तेवढी योग्यता, आपली संतांची भूमिका पाहिजे ना, आपली स्थिती त्या स्थितीपर्यंत पोचली पाहिजे. भगवंतापर्यंत पोचायचं म्हटल्यावरती तेवढं नामस्मरण जायला कोटीमध्ये आकडे सांगितलेले आहेत. आपण एवढं नामस्मरण नाही करू शकत, पण ह्या साधू संतांचा अखंड स्थिती एवढी असती की एका सेकंदामध्ये कोटी नामस्मरण होऊ शकतं. कोटीमध्ये आजपर्यंत भगवान शिवजी सुद्धा रामनामाचा जप करीत आहेत, कोटीमध्ये करीत आहेत. त्यांचे आकडे आपल्याला ऐकूनच आपण मूर्छित येऊन पडत, एवढं त्यांची करोडो वर्षांची तपश्चर्या झालेली आहे. तर शंकर बाबांची एवढी तपश्चर्या झाली, ते संध्याकाळी सुद्धा त्या ध्यानाच्या समाधी स्थितीमध्ये बसलेले असायचे आणि समोर त्यांना त्या भिंतीवरती एक एक अक्षर दिसायला सुरुवात झाली. जसं आपली माऊलींची आहे, ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय ससंसवेद्या आत्मरूपा, तसं त्यांना समोर मराठीमध्ये दिसायला लागलं. कारण आता हे संपूर्ण शुद्ध मराठी प्राकृत भाषा सुद्धा न समजणारे असंख्य लोक आहेत, म्हणून मराठीमध्येच आता ज्ञानेश्वरी झाली पाहिजे. म्हणून ज्ञानामृत ज्ञानेश्वरी प्रसाद बाबांना ती डोळ्यांनी दिसायला सुरुवात झाली. आणि ओंकार स्वरूप परमात्म्या वेदांनीच वर्णिलेल्या अशा मी तुला नमस्कार करतो. अशी सुरुवात झाली आणि शेवटच्या नऊ हजार ओळीपर्यंत त्यांनी संपूर्ण ह्या ज्ञानेश्वरीचं मराठीमध्ये त्यांना संपूर्ण बोर्डावरती अक्षर यायची, ती लिहिली. लिहून पूर्ण झाल्यानंतर त्याची जुळवणी केली. तर पाहतात काय, ही ज्ञानेश्वरी मेसेज रूपाने आलेली आहे. विचार करा, हे केवढी शक्ती आहे, हे सामर्थ्य आहे, हे सद्गुरूंनी दिलेला त्यांच्या लहान्या हा घे डोळा हे आहे. आपल्या सारख्यांना त्यांच्या चरणाची सेवा मिळते. आपण त्यांचे दास्यत्व पत्करलंय, पण आपल्याला संसार सुटत नाही. सं-, तरी एवढं संसारामध्ये दुःख आहे. संसार दुःख मूळ चौकडेंगळ. अहो इथं गाडी लावायला सुद्धा जागा मिळत नाही. हा म्हणणार इथं लाव, ए चल रे तिकडं, मग कुठंतरी अहो रामकृष्ण अरे लावू द्या. मग ती इथपर्यंत आलो, चार पावलं चालत त्या गंधर्व उपसून इथपर्यंत. म्हणलो तुम्ही दिवसभर पाळताय, आम्ही थोडं तरी चाललं पाहिजे. मग या अशा तुमच्या आशीर्वादाने आम्ही चार पावलं चाललो, चार शब्द बोललो आणि सगळ्या मी माझे दोन शब्द वेडेवाकडे तुम्ही शांत चित्ताने ऐकून घेतलं. आणि मी माझे हे दोन शब्द बोललेले माझ्या सद्गुरूंच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी अर्पण करतो आणि मी शब्दाला पूर्णविराम देतो. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.